जीवनाचे खरे सत्य हे आहे की काळ बदलतो. कधी प्रकाश असतो, कधी अंधार असतो, कधी आनंद असतो, कधी दुःख असते. जेव्हा जीवनाचे ढग इतके दाट होतात की काहीही दिसत नाही, तेव्हा संयम हा सर्वात तेजस्वी दिवा बनतो. अंधार कितीही खोल असला तरी तो कायमचा असायला हवा असे नाही. शेवटी प्रत्येक अंधार प्रकाशाला जन्म देतो. बरेच लोक अशा काळातून जातात जेव्हा असे वाटते की काहीही शिल्लक राहिलेले नाही. जणू काही सर्व आशा संपल्या आहेत आणि जीवन एका लांब रात्रीत रूपांतरित झाले आहे, जिथे सर्वत्र फक्त एकटेपणा आणि निराशा दिसते. अशा क्षणांमध्ये मन स्वतःला विचारते, प्रकाश कधी येईल का? ही काळी रात्र संपेल का? हा तो काळ आहे जेव्हा श्रीकृष्णाची शिकवण आपल्याला आधार देते. प्रत्येक वादळानंतर पहाट होते. तुम्ही कधी पाऊस पाहिला आहे का? प्रथम आकाश काळे होते, विजा चमकतात, ढगांचा गडगडाट होतो आणि असे दिसते की जणू विश्व शोक करत आहे. पण ते कायमचे टिकते का? नाही. काही काळानंतर पाऊस थांबतो, ढग विरून जातात आणि तेच आकाश जे भयावह वाटत होते ते अचानक शांत आणि निळे होते. मग सूर्य उगवतो. सूर्य आपल्याला सांगतो की अंधार कितीही खोल असला तरी तो कायमचा टिकत नाही. आयुष्य अगदी असेच आहे. एक माणूस होता ज्याने सर्वस्व गमावले होते. त्याचा व्यवसाय कोलमडला होता. तो त्याच्या कुटुंबापासून दूर गेला होता. तो मानसिकदृष्ट्या खचला होता. दिवस रात्र त्याला वाटायचे की त्याच्या आयुष्यात काहीही चांगले राहिलेले नाही. पण एके दिवशी तो एका ऋषींना भेटला. ऋषींनी गीतेतील एक श्लोक वाचला. मात्रा स्पर्शस्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःखदा आगमापायिनो नित्यस तानस्तितिक्षस्व भारत. अर्थ, हे भारतवासियांनो, सुख आणि दुःख येतात आणि जातात, ते कायमचे नसतात, त्यांना धीराने सहन करा. या दिवसापासून तो आपल्या मनावर नियंत्रण ठेवू लागला. हळूहळू तो छोटी पावले उचलू लागला. एक नवीन संधी आली. त्याने लहान कामांपासून सुरुवात केली आणि एके दिवशी तो पुन्हा उठला. ज्या माणसाला एकेकाळी सर्वस्व संपले असे वाटायचे, तोच माणूस नंतर इतरांना प्रेरणा देऊ लागला. त्याला खात्री होती की रात्र कितीही लांब असली तरी एक सकाळ नक्कीच होईल. महाभारतातही असेच एक दृश्य सादर केले होते. अर्जुन युद्धभूमीवर उभा होता. त्याचे गुरु आणि त्याचे भाऊ त्याच्या समोर होते. त्याच्या डोळ्यात अंधार होता, त्याच्या मनात शंका होती. त्याला असे वाटले की जीवनाचा उद्देशच नाहीसा झाला आहे. मग भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे पार्था, तुमच्या कृतीत टिकून राहा, परिणामाची काळजी करू नका. हा अंधार कायमचा नाही. जेव्हा जीवन कोसळते, जेव्हा तुम्हाला मार्ग सापडत नाही, तेव्हा ते फक्त एक वादळ आहे हे विसरू नका. आणि वादळ कधीही आकाशाला कायमचे व्यापू शकत नाही. प्रत्येक अडचण, प्रत्येक रात्री प्रत्यक्षात तुम्हाला दुसऱ्या सकाळीसाठी तयार करत असते. म्हणून जेव्हा सर्व काही कठीण वाटते, तेव्हा आतून म्हणा, हेही निघून जाईल.
जीवन आपल्याला तोडते आणि निर्माण करते. मातीच्या भांड्यासारखे. जेव्हा कुंभार ते चाकावर ठेवतो, तेव्हा ते आकारहीन असते. ते फिरवले जाते, दाबले जाते आणि पुन्हा पुन्हा मारले जाते. नंतर ते आगीत टाकले जाते. पण जेव्हा ते आगीतून बाहेर पडते, तेव्हा ते आता सामान्य मातीचे नसते, तर एक सुंदर, मजबूत आणि उपयुक्त भांडे असते. जीवन असेच असते. अडचणी आपल्याला आकार देतात, दुःख आपल्याला खोली देतात. ज्याने पडल्यानंतर उठायला शिकले आहे, त्यालाच इतरांना कसे आधार द्यायचा हे माहीत आहे. जीवनातील प्रत्येक विघटनाने आपल्याला आतून परिपक्व केले आहे. आज तुम्ही तुटलेले असाल, पण हेच तुटणे तुम्हाला सुधारेल. रामायण आणि महाभारतातील घटनाही हेच शिकवतात. सीतेची अग्निपरीक्षा आणि द्रौपदीचा अपमान ही तीव्र वेदनांचे क्षण होते, पण या अनुभवांनी त्यांना महानतेपर्यंत पोहोचवले. सोने अग्नीत परीक्षा घेतल्यानंतरच चमकते. मानवांनाही दुःख सहन केल्यानंतरच त्यांची खरी ओळख कळते. म्हणून तुटण्यास घाबरू नका, कारण जे तुटते तेच चमकते. आणि जीवनातील सर्वात सुंदर पैलू अनेकदा तुटल्यानंतरच उगवतात. कधी कधी असे वाटते की कोणीही आपल्यासोबत नाही, प्रत्येकाने आपल्याला सोडून गेले आहे. ज्यांच्याकडून आपल्याला सर्वात जास्त अपेक्षा होत्या ते दूर गेले आहेत. ही वेदना खोल आहे. पण याच क्षणी आपल्याला हे सत्य समजते की सर्वात मोठा साथीदार आपल्याला कधीही सोडत नाही, तो देव आहे, तो भगवान कृष्ण आहे. तो नेहमीच आपल्या आत असतो. जेव्हा सर्वत्र शून्यता असते, जेव्हा हृदय जड असते, तेव्हा आतील आवाज खरा मार्गदर्शक बनतो. जेव्हा सर्व नाती शांत होतात, तेव्हा कृष्णाचे शब्द आपल्याला धरून ठेवतात. ही अदृश्य शक्ती आहे ज्याची आपल्याला सर्वात जास्त गरज असते. जोपर्यंत पर्याय असतात तोपर्यंत मानव इतरांवर अवलंबून असतो, पण जेव्हा ते पर्याय संपतात तेव्हा त्यांना देवाचा आधार मिळतो. अर्जुनही असाच अनुभव घेत होता. सर्वजण शांत होते, पण फक्त कृष्णाचे शब्द त्याच्या हृदयापर्यंत पोहोचले. जेव्हा जीवनात प्रत्येकजण तुम्हाला सोडून जातो, तेव्हा घाबरू नका. तो काळ तुमचा शेवट नसून एका नवीन सुरुवातीचे लक्षण असतो. हा तो क्षण असतो जेव्हा तुम्ही देवाशी खोलवर जोडले जाता. जेव्हा जग तुम्हाला सोडून देते, तेव्हा देव तुम्हाला धरून ठेवतो. म्हणून जर तुम्ही आज एकटे असाल, तुटलेले असाल, तर समजून घ्या की तुम्ही हरत नाही आहात. उलट हा तुमचा आत्मदेवाशी एकरूप होण्याचा मार्ग आहे. जेव्हा तुमच्या डोळ्यात अश्रू येतात, जेव्हा मार्ग अस्पष्ट वाटतो, तेव्हा थांबू नका. रडणे स्वाभाविक आहे. अश्रू वाईट नाहीत. ते तुमच्या हृदयातील वेदना धुवून टाकतात. पण थांबू नका, कारण ध्येय तिथे आहे, मार्ग तिथे आहे. फरक एवढाच आहे की तुमची दृष्टी अस्पष्ट झाली आहे. जेव्हा धुके दूर होते, तेव्हा तोच मार्ग स्पष्टपणे दिसेल. एखाद्या गिर्यारोहकाप्रमाणे कधी कधी त्याच्या डोळ्यात धूळ येते, त्याला वाट चुकीची वाटते. पण जर तो थांबला तर तो शिखरावर कसा पोहोचेल? त्याला पुढे जात राहावे लागते. त्याचप्रमाणे जीवनात अडचणी आल्या तरी चालत राहावे लागते.
श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, हे पार्था, तुझ्या धर्माचे पालन कर, तुझ्या मनाच्या इच्छांमध्ये अडकू नकोस. हा तुझा मार्ग आहे. म्हणून जेव्हा अश्रू वाहतात तेव्हा रडा, पण चालणे थांबवू नकोस. कारण ध्येय तिथे आहे, मार्ग तिथे आहे आणि देव नेहमीच तुमच्या सोबत असतो. जीवनाचे सर्वात मोठे सौंदर्य म्हणजे ते आपल्याला प्रत्येक क्षणी नवीन संधी देते. प्रत्येक दिवस एक नवीन पान आहे. काल कितीही कठीण असला तरी आज एक नवीन सुरुवात आहे. हा भगवान श्रीकृष्णाचा संदेश आहे. तुमचे काम करा, परिणामांची काळजी करू नका. बऱ्याचदा आपण कालचे ओझे वाहून नेत राहतो. जे घडून गेले आहे ते सोडून देण्याऐवजी आपण वारंवार आठवतो आणि शोक करतो. पण काल कुणी बदलू शकले आहे का? जे घडून गेले आहे ते फक्त एक आठवण आहे. जर आपण त्या आठवणीत गमावलेला वर्तमान जगला तर भविष्यही तितकेच अंधकारमय होईल. एका शेतकऱ्याचे उदाहरण घ्या. तो त्याच्या शेतात बियाणे पेरतो. जर तो वारंवार भूतकाळातील हवामानाबद्दल तक्रार करत राहिला, खूप जास्त पाऊस पडला की खूप कमी, तर त्याचा त्याच्या पिकावर परिणाम होईल का? त्याचा परिणाम फक्त त्याच्या वर्तमान प्रयत्नांवर होईल. जर तो आत्ता कठोर परिश्रम करत असेल तर उद्या त्याचे चांगले पीक येईल. त्याचप्रमाणे जीवनात जर आपण भूतकाळात अडकलो तर वर्तमान वाया जाईल. भगवान श्रीकृष्ण हेच शिकवतात, भूतकाळातून शिका, पण त्यात अडकू नका. भविष्यासाठी योजना करा, पण त्याला घाबरू नका. वर्तमानात तुमची कृती करा, कारण तेच सर्वात मोठे सत्य आहे. कधीकधी लोक म्हणतात, आपल्या नशिबात हेच लिहिले आहे. पण नशिबाचेही आकार कृतीतूनच घडते. जर अर्जुनाने आपल्या नशिबाबद्दल शोक केला असता आणि युद्धभूमीतून पळून गेला असता तर त्याचे नाव इतिहासात लक्षात ठेवले गेले असते का? नाही. त्याचे नाव अमर झाले कारण त्याने आपले कर्तव्य बजावले. जीवनाचे दुसरे सर्वात मोठे सत्य म्हणजे संयम. जेव्हा बीज जमिनीत गाडले जाते तेव्हा ते लगेच फळ देत नाही. प्रथम ते जमिनीचा अंधार सहन करते, हळूहळू ते अंकुरित होते, नंतर ते वाढते, सूर्यप्रकाश आणि पाऊस सहन करते. वर्षानुवर्षे ते झाड बनते. तोचपर्यंत इतरांना त्याची सावली, फळे आणि फुले मिळू शकतात. त्याचप्रमाणे आपले कष्ट लगेच फळ देत नाहीत. कधी कधी वेळ लागतो. संयम हा दिवा आहे जो आपल्याला ती वाट पाहण्याची शक्ती देतो. कोणत्याही नात्याकडे पहा. पालक आपल्या मुलांना वाढवतात, ते रात्रीची झोप उडवून देतात, ते खूप कष्ट करतात, पण त्याचे परिणाम लगेच मिळत नाहीत. वर्षानुवर्षे तेच मूल मोठे होऊन त्यांचा आधार बनते. हे संयमाचे बक्षीस आहे. आजच्या जगात लोकांना त्वरित परिणाम हवे आहेत. कोणीही वाट पाहू इच्छित नाही. पण निसर्गाचे नियम वेगळे आहेत. नदीकडे पहा, ती डोंगरावरून पडते, खडकांशी आदळते, तरीही आपला मार्ग काढत राहते. हळूहळू ती समुद्रापर्यंत पोहोचते. जर नदी थांबली तर ती कधीच समुद्रापर्यंत पोहोचेल का? नाही. हे जीवन आहे, सतत हालचाल करणारे, न थकता, न थांबता.
आता आणखी एक गहन गोष्ट समजून घ्या. प्रत्येक मानवी जीवन अद्वितीय आहे. इतर कोणाशीही तुलना करण्याची गरज नाही. अर्जुन हा अर्जुन आहे, कर्ण हा कर्ण आहे. दोघेही महान योद्धे होते, पण त्यांचे मार्ग वेगळे होते. जेव्हा आपण तुलना करतो, तेव्हा आपण स्वतःचे जीवन कमी लेखतो. श्रीकृष्ण म्हणाले, स्वधर्मे निधनम श्रेय, पराधर्मो भयावह. याचा अर्थ म्हणजे स्वतःच्या धर्मात मरणे गरजेचे असून दुसऱ्याच्या धर्मात जगणे धोकादायक आहे. म्हणून कधीही तुलना करू नका. जर झाड गुलाबाचे असेल तर ते आंबा बनू शकत नाही आणि जर ते आंब्याचे झाड असेल तर ते गुलाब बनणार नाही. दोघांचेही स्वतःचे गुण आहेत. जीवनाचे आणखी एक आश्चर्यकारक सत्य आहे, क्षमा. क्षमा करण्यापेक्षा मोठी शक्ती नाही. लोकांना नेहमी वाटते की क्षमा ही एक कमकुवतता आहे, पण सत्य हेच आहे की क्षमा ही सर्वात मोठी शक्ती आहे. द्रौपदीचा अपमान झाला होता, वेदना असह्य होत्या, पण जेव्हा महाभारत युद्ध संपले आणि सर्व विनाश दिसून आला, तेव्हा द्रौपदीनेही शांती स्वीकारली. जर आपण आयुष्यभर सोडाच्या अग्नीत जळत राहिलो तर आपल्याला फक्त विषच भरून राहील. क्षमा ही अमृत आहे, जे मनाला शांत करते. आता विश्वासाचा प्रश्न येतो. विश्वास ही माणसाची सर्वात मोठी संपत्ती आहे. जर तो तुटला तर कोणतेही नातेसंबंध टिकू शकत नाही. पण आपण देवावर सर्वात खोलवर विश्वास ठेवला पाहिजे, कारण मानव कधीही बदलू शकतो. आज आपण तुमच्यासोबत आहोत, उद्या आपण दूर असू शकतो, पण देव नेहमीच स्थिर असतो. तो प्रत्येक स्थितीत आपल्यासोबत असतो. जेव्हा मंथन झाले तेव्हा प्रथम विष बाहेर पडले. देव आणि देवता दोघेही घाबरले, पण भगवान शिवाने ते विष आपल्या घशात धरले. ही श्रद्धा आहे. जर आपण आपल्या जीवनातील विष देवाला अर्पण केले तर तो त्याची काळजी घेतो. कधी कधी असे वाटते की आपल्या प्रार्थना ऐकल्या जात नाहीत, पण सत्य हेच आहे की प्रत्येक प्रार्थनेचे उत्तर मिळते, फक्त वेळ वेगळी असते. आई आपल्या मुलाला लगेच सर्व काही देत नाही. कधी कधी ती ते रोखून ठेवते, कधी कधी ती त्यांना वाट पाहायला सांगते, कारण तिला माहीत आहे की वेळ अजून योग्य नाही. त्याचप्रमाणे देव देखील आपल्या प्रार्थनांचे उत्तर देतो, पण त्याच्या स्वतःच्या वेळी. जीवन आपल्याला प्रत्येक क्षणी शिकवते, अंधार कधीच कायमचा नसतो. जसा रात्रीनंतर पहाट होते, तसेच दुःखानंतर आनंद येतो. पण सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण दुःखातही शिकतो, वाढतो आणि बलवान होतो. जे दुःखापासून पळून जातात ते कधीच प्रौढ होत नाहीत, पण जे त्याला स्वीकारतात ते जीवनाचा खरा स्वाद घेतात. एक बीज मातीत गाडले जाते. त्याला अंधार, ओलावा आणि दबावाचा सामना करावा लागतो, पण तोच दबाव त्याला अंकुरित करतो. जर बीज उघडे राहिले तर ते कधीही अंकुरणार नाही.
तसेच जीवनातील अडचणी आपल्याला बळकटी देण्यासाठी येतात, तोडण्यासाठी नाही. हा श्रीकृष्णाचा संदेश आहे. संघर्षापासून पळू नका, त्याचा सामना करा. जीवनाच्या लढाईत हरण्यापूर्वी मन हरते आणि जर मन जिंकले तर कोणतीही लढाई अशक्य नसते. जीवनातील सर्वात मोठे आव्हान म्हणजे आपण किती अडचणींना तोंड देतो हे नाही, तर आपण त्यांना कसे पाहतो हे आहे. कधी कधी एक छोटी समस्या देखील एका मोठ्या डोंगरासारखी वाटते आणि कधी कधी सर्वात मोठी संकटे देखील आपल्याला हलवू शकत नाहीत, कारण त्या क्षणी आपल्याकडे दृढनिश्चय आणि विश्वास असतो. कल्पना करा, जर पंख असलेला पक्षी वादळाला घाबरत असेल तर तो उडू शकेल का? नाही. पक्षी उडायला शिकतो, कारण तो वादळालाही संधी म्हणून घेतो. वारा कितीही जोरात असला तरी तो त्या वाऱ्यावर चढून उंच उडतो. जीवन आपल्याला हा धडा शिकवते, प्रत्येक संकटाला पायरी बनवा. महाभारतात जेव्हा पांडवांना वनवास मिळाला तेव्हा तो त्यांच्यासाठी सर्वात कठीण काळ होता. त्यांनी त्यांचे घर, कुटुंब, राज्य आणि सुखसोयी गमावल्या, पण त्यांनी हार मानली नाही. वनवासाच्या त्या वर्षांमध्ये त्यांनी संयम आणि अनुभव शिकला. या अनुभवामुळेच नंतर त्यांचा विजय झाला. जर ते त्यावेळी तुटले असते तर कदाचित इतिहास कधीच घडला नसता. जीवनाची सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे ते सर्वांना संधी देते. अंधार आणि प्रकाश दोघेही आपले शिक्षक आहेत. प्रकाश आपल्याला पुढे जाण्याचा मार्ग दाखवतो आणि अंधार आपल्याला आपली स्वतःची शक्ती ओळखण्याचा मार्ग दाखवतो. दिवा फक्त अंधारातच चमकतो. जर सर्वत्र प्रकाश असेल तर त्याची ज्योत कोण ओळखेल? त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीची खरी ताकद जेव्हा ती काळोख्या काळातून जात असते तेव्हा प्रगट होते. आता आपण धैर्याबद्दल बोलूया. धैर्याचा अर्थ असा नाही की आपल्याला भीती वाटत नाही. उलट धैर्य म्हणजे भीती असूनही पुढे जाणे. अर्जुन युद्धभूमीवर देखील घाबरत होता. त्याला आपल्या प्रियजनांच्या मृत्यूची भीती वाटत होती, पण भगवान श्रीकृष्णाने त्याला समजावून सांगितले की हे त्याचे कर्तव्य आहे. जर तो भीतीने मागे हटला असता तर सर्व मानवजातीचा समतोल बिघडला असता. आपल्या आयुष्यात असे काही वेळा येतात जेव्हा असे वाटते की काहीही होणार नाही, पण तेच क्षण धैर्याचे आव्हान असतात. ते आव्हान ऐकणारे इतिहास घडवतात. रामायण पहा. हनुमानाने कधीच विचार केला नव्हता की तो समुद्र पार करू शकेल, पण जेव्हा जांभवानने त्याला त्याच्यातील अफाट शक्तीची आठवण करून दिली तेव्हा तो उडी मारून लंकेत पोहोचला. हे आपल्याला शिकवते की आपल्यापैकी प्रत्येकामध्ये आपल्यात प्रचंड क्षमता आहे, फक्त ते ओळखण्याची गरज आहे.
आता आत्मविश्वासाचा प्रश्न येतो. आत्मविश्वास म्हणजे आपल्या आतील आवाजावर विश्वास ठेवणे. जग काहीही म्हणो, जर तुम्हाला खात्री असेल की तुमचा मार्ग बरोबर आहे, तर स्थिर राहा. अर्जुनाकडे युद्ध सोडून देण्याचा पर्यायही होता, पण त्याने कृष्णाच्या शब्दांवर विश्वास ठेवला आणि तोच त्याचा आत्मविश्वास बनला. आजच्या जगात लोक इतरांच्या मतांवर अधिकाधिक अवलंबून राहिले आहेत, पण सत्य हे आहे की इतरांची मते फक्त आवाज आहेत. खरा मार्गदर्शक तुमचा अंतरात्मा आहे. जर तुमचा आत्मा काहीतरी बरोबर आहे असे म्हणत असेल, तर त्याचे अनुसरण करा. आणखी एक गहन गोष्ट समजून घ्या. संयम. संयमाशिवाय कोणीही महानता प्राप्त करू शकत नाही. जर नदीने आपले काठ फोडले तर ती पूर बनते आणि विनाश घडवते. पण जेव्हा तीच नदी संयमी राहते, तेव्हा ती शेतांना सिंचन करते आणि जीवन देते. त्याचप्रमाणे मानवी शक्ती नियंत्रित केल्यास महान गोष्टी साध्य करू शकतात, परंतु जर त्या विखुरल्या गेल्या तर त्या विनाशाकडे घेऊन जातात. महाभारतात कर्ण एक महान योद्धा होता, परंतु त्याचा आत्मसंयम वारंवार डळमळीत झाला. तो चुकीच्या बाजूने होता. त्याचे शौर्य उल्लेखनीय होते, परंतु आत्मसंयमाच्या अभावामुळे त्याचा मार्ग बदलला. तर अर्जुनाने आत्मसंयम राखला आणि धार्मिकतेचा मार्ग निवडला. जीवन आपल्याला वारंवार शिकवते की आपली खरी शक्ती केवळ बाह्य साधनांमध्ये नाही, तर आपल्या आंतरिक स्थितीमध्ये आहे. जर मन शांत असेल तर सर्वात मोठे वादळ देखील आपल्याला हादरवू शकत नाही आणि जर मन अशांत असेल तर सर्वात लहान लाट देखील आपल्याला बुडवू शकते. आता विचार करा, आपण नेहमीच परिस्थिती बदलवू शकतो का? नाही. पण आपण नेहमीच आपली प्रतिक्रिया बदलवू शकतो. हेच सर्वात मोठे रहस्य आहे. जर कोणी आपला अपमान केला आणि आपण रागावलो, तर आपण त्यांच्या आगीत जळतो. परंतु जर आपण शांत राहिलो तर तोच अपमान आपल्यासाठी शक्तीचा स्रोत बनतो. गीता आपल्याला हीच शिकवण देते. योगस्थः कुरु कर्मणि संगम त्यक्त्वा धनंजय. हे अर्जुना, योगात स्थिर राहून आपली कृती करा आणि आसक्ती सोडून द्या. याचा अर्थ की आपले लक्ष परिणामावर नाही, तर कृतीवर असले पाहिजे. जर आपण प्रत्येक कामात ही वृत्ती राखली तर कोणताही पराभव आपल्याला तोडणार नाही आणि कोणताही विजय आपल्याला अहंकारी बनवणार नाही. जीवनाचा उद्देश फक्त जिंकणे नाही, तर शिकणे आहे. प्रत्येक पराभव हा एक धडा आहे आणि प्रत्येक विजय ही एक जबाबदारी आहे. आता आणखी एक बोधकथा ऐका. एका गुरुने त्याच्या शिष्याला सांगितले, मी तुला एक रिकामे भांडे दिले आहे, ते पाण्याने भरा.
शिष्याने वारंवार भांडे पाण्याने भरले, पण भांड्यात एक छिद्र होते. पाणी बाहेर पडायचे. तो थकला आणि म्हणाला, "गुरुजी, ते पाण्याने भरणे अशक्य आहे." गुरु हसले आणि म्हणाले, "हेच जीवन आहे. जर तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी त्यातील छिद्रे, कमकुवतपणा बंद केले नाहीत, तर त्याचे परिणाम कायमचे राहणार नाही. याचा अर्थ असा की आपण केवळ बाह्य प्रयत्नांवरच नव्हे, तर अंतर्गत गुरुजी, ते पाण्याने भरणे अशक्य आहे. गुरु हसले आणि म्हणाले, "हेच जीवन आहे. जर तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी त्यातील छिद्रे, कमकुवतपणा बंद केले नाहीत, तर त्याचे परिणाम कायमचे राहणार नाही. याचा अर्थ असा की आपण केवळ बाह्य प्रयत्नांवरच नव्हे, तर अंतर्गत कमकुवतपणावरही लक्ष केंद्रित केले पाहिजे. जर मन मत्सर, क्रोध आणि लोभाने भरलेले असेल, तर कोणतेही यश टिकणार नाही. हे भगवान श्रीकृष्ण आपल्याला शिकवतात, प्रथम अंतर्मन शुद्ध करा, कारण जेव्हा आत शांती असेल तेव्हा बाहेरही शांती असेल. जीवनाचे अंतिम सत्य हे आहे की येथे सर्व काही तात्पुरते आहे. आज जे अस्तित्वात आहे ते उद्या राहणार नाही. आज जे दुःख तुम्हाला त्रास देते ते शाश्वत नाही. आज जे आनंद तुम्हाला मोहित करते ते देखील शाश्वत नाही. हा नश्वरतेचा नियम आहे. माणसाची सर्वात मोठी चूक म्हणजे तो तात्पुरत्याला कायमचे मानतो. शरीर, संपत्ती, नातेसंबंध सर्व काही काळाबरोबर बदलते, पण आत्मा, चेतना आणि देव यांच्यातील संबंध कधीच बदलत नाहीत. भगवान श्रीकृष्णांनी गीतेत म्हटले आहे, "न जायते म्रियते वा कदाचित नायं भूत्वा भविता वा न भूयः." आत्मा जन्माला येत नाही आणि मरत नाही, तो शाश्वत आहे. जर आपण हे सत्य समजून घेतले तर जीवनाचे अर्धे दुःख नाहीसे होते. मग आपण कोणाच्याही जाण्याने निराश होणार नाही किंवा काहीतरी गमावल्यावर रडणार नाही, कारण आपल्याला कळेल की हे सर्व बदलण्याच्या अधीन आहे. आता विचार करा, जेव्हा हे शरीर देखील कायमचे नसते तेव्हा अभिमान का बाळगावा? अभिमान बाळगण्याचे काय आहे? संपत्ती, सौंदर्य, सत्ता सर्व काळानुसार नाहीसे होते. फक्त नावे आणि कृत्ये उरतात. रामायण आणि महाभारतात असंख्य राजे आणि सम्राट होते. त्यांचे सैन्य, त्यांचे राजवाडे, त्यांचे वैभव सर्व काही नाहीसे झाले, परंतु त्यांची कृत्ये आजही स्मरणात आहेत. रामाचे नाव अमर आहे कारण त्याने धर्माचे समर्थन केले. कृष्णाचे नाव अमर आहे कारण त्याने सत्याचं समर्थन केले. भीष्माचे नाव अमर आहे कारण त्याने त्याचे व्रत पाळले. म्हणून जीवनाचे ध्येय आपण किती संपत्ती जमा करतो हे नाही, तर आपण किती चांगली कृत्य मागे सोडतो हे आहे. आता प्रेमाबद्दल बोलूया. प्रेम ही अशी शक्ती आहे जी एखाद्या व्यक्तीला देवाशी जोडते, पण प्रेम भौतिक नसावे.
आजकाल लोक प्रेमाला स्वार्थाशी जोडतात. जोपर्यंत दुसरी व्यक्ती आपल्या इच्छा पूर्ण करते तोपर्यंत ते प्रेम आहे. पण खरे प्रेम निस्वार्थी असते. मीराच्या प्रेमाप्रमाणे, जगाने तिची थट्टा केली तरीही ती कृष्णाच्या चरणी तल्लीन राहिली. तिला तिच्या घराची किंवा समाजाची पर्वा नव्हती. तिच्यासाठी कृष्णच सर्वस्व होते. हे भक्तीचे शिखर आहे. जर असे प्रेम आपल्या हृदयात जागृत झाले तर आपले जीवन बदलेल. मग ना दुःख आपल्याला हादरवणार आहे, ना सुख आपल्याला मोहित करणार आहे. आता सेवेबद्दल बोलूया. सेवेचा अर्थ फक्त दान देणे असा नाही. सेवा म्हणजे आपल्या स्वतःच्या शक्तीने एखाद्याचे भले करणे. कधी कोणाला पाणी देणे, कधी कोणाचे मनोबल वाढवणे, कधी कोणाला मार्ग दाखवणे, हे सर्व सेवा आहे. गीतेत कृष्णाने असेही म्हटले आहे की जो कोणी मला पत्र, फूल, फळ किंवा पाणी प्रेमाने आणि भक्तीने अर्पण करतो त्याला मी स्वीकारतो. म्हणजेच सेवेसाठी भव्य गोष्टींची आवश्यकता नसते, हेतू शुद्ध असावा. जसा दिवा अंधार प्रकाशित करतो पण कधीही आवाज करत नाही. आता आणखी एक गहन सत्य समजून घ्या. शांततेची शक्ती कधी कधी मौन शब्दांपेक्षा जास्त बोलते. जेव्हा आपण शांत असतो तेव्हा आतील आवाज स्पष्टपणे ऐकू येतो. तो आतील देवाचा आवाज आहे. आज मानव आवाजात इतके बुडले आहेत की त्यांना त्यांचा आतील आवाज ऐकू येत नाही. जर तुम्ही दररोज काही वेळ शांत राहिलात तर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या प्रश्नांची उत्तरे मिळायला लागतील. ध्यान म्हणजे शांततेची अवस्था देखील आहे. ध्यान म्हणजे फक्त डोळे मिटून बसणे नाही. ध्यान म्हणजे मनाला एकाग्र करणे. जसे अर्जुनाचे लक्ष फक्त पक्षाच्या डोळ्यावर होते. मन जोपर्यंत भटकत राहील तोपर्यंत ध्यान होणार नाही. आणि जेव्हा लक्ष स्थिर असेल तेव्हाच जीवन स्थिर राहील. आता आपण मृत्यूबद्दल बोलूया. मृत्यू हे एक सत्य आहे ज्यापासून कोणीही सुटू शकत नाही. पण मृत्यू हे भीतीचे कारण नाही, तर जीवन खोलवर जगण्याची प्रेरणा आहे. जर आपल्याला माहीत असेल की जीवन मर्यादित आहे तर आपण प्रत्येक क्षण अर्थपूर्ण बनवू. आपण क्षुल्लक गोष्टींवरून भांडणार नाही. आपण वेळेचे महत्त्व समजून घेऊ. आपण इतरांवर प्रेम करू. कृष्णाने गीतेत म्हटले आहे की जातस्य हि ध्रुवो मृत्युर ध्रुवम जन्म मृतस्य च. जो जन्माला येतो तो निश्चितच मरतो आणि जो मरतो तो देखील निश्चितच जन्माला येतो. म्हणून मृत्यूला का घाबरायचे? हा फक्त एक प्रवास आहे, एका शरीरातून दुसऱ्या शरीराकडे. जर हे सत्य आपल्या मनात रुजले तर जीवनात खोलवर परिवर्तन होईल. आपण खऱ्या अर्थाने जगू शकू. आता आपण शेवटच्या धड्याकडे येऊया, समर्पण. समर्पण म्हणजे हार मानणे नाही. समर्पण म्हणजे आपला अहंकार सोडून देणे आणि देवावर विश्वास ठेवणे. जेव्हा एखादा मुलगा आपल्या मईचे बोट धरतो तेव्हा त्याला आश्चर्य वाटत नाही की ती त्याला जाऊ देईल की नाही. त्याला पूर्ण श्रद्धा असते. जेव्हा आपण कृष्णावर अशी श्रद्धा निर्माण करू तेव्हा जीवनातील प्रत्येक संकट सोपे वाटेल.
समर्पण म्हणजे हे प्रभू, मी जे काही करतो ते मी तुझ्यासाठी करतो. मला जे काही मिळते ते मी तुझ्या चरणी अर्पण करतो आणि मला जे काही सुख आणि दुःख येते ते मी तुझी इच्छा म्हणून स्वीकारतो. जेव्हा ही भावना येते तेव्हा कोणतेही दुःख आपल्याला हलवणार नाही. जीवनाचा प्रत्येक क्षण मग भक्ती बनेल. मित्रांनो, मला आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्ही बरेच काही शिकला असाल. व्हिडिओ लाईक करा.